नमस्कार मित्रांनो, भावांनो, बहिणींनो.
लगा चल की लगा.
काय इकडे ही पाणी आणाय चालली ती.
अरे येतोय की यार बी लागणार तुला.
काय येतोय यार भेट लागे उशे मला एकट्याच पाण्याला लावतोय,
आणि शेरड पाणी पिण्यात हिर येत सगळ्या जनावरांची जनावर सगळा गुगाणा गेलाय, म्हणून शेरडाला स्वच्छ पाणी ठेवायला लागतंय.
मला एकट्याला येड्या का दोघं उशाच्या स्वच्छ पाणी ठेवते.
हा चुकारपणा करतोय वीरा, तू माझं डोकं खाऊ नको, मी ते जनावर राखतोय कटाळ पाक.
बस तू चुकारपणा करत डोक खाऊ का माझं. हा
एक दिवशी तू नाटक करतोय तू, मग काय?
एक दिवशी येतोय का रोज तुला हेल्पर घालून घालून जातोय.
अरे राहिलं मग काय खायला लागत नाही तुला, चार भाकरीचा मुर्दा मारतोय तू.
हा मी एकटाच खातो या.
का सारखं गटकाला तिरगा मिरगी लावली या? गप गुमान काम करा दे.
अगं पाणी आणायला
आ
पाणी आणायला तू जनावर राखत बस.
हा, मी जनावर राखते तर दोघं आणा पाणी. एकट्यानं आणलं म्हणाय नका, पुन्हा दोघं बी आणा, समान काम करा. मला ताई आल्यावर जोडगान मग मी जाईल. हे दोघं काय करते ते, एक करतय आणि एक इसाळ करतय, असं करते ती.
काय काय झालं तुम्हाला? ही खावा की तुंदर मुलकाच तुंदर असून शेरड बाहेर निघायला लागली, खाऊन शेरड माझं.
शर्टला बी भांडतात आणि माणसांना बी भांडतात. काय या भाऊजीला तर करावा. हे बघा इकडे पाणी आणाय गेले ती, या ती वस्ती दिसते का तिथे गेले ती पाणी आणायला. शर्टाला एक टब भरून ठेवला म्हणजे उन्हाचं पाणी पिते ती. या शर्टांना इथं बाटूक टाकलं होतं इस काढून, तिकडे दोन चार रोपं ठेवलेलं त्यातलं उपसून आणून भाऊजीने सकाळ सकाळ टाकलं होतं. आता मसर शर्ट पाणी पाजून तिकडं आणले ते विहिरीला बरं का, पण घर पाणी आहे तिकडे, शर्ट काय पाणी पिना, ती मसर ही बसते ती ना, त्यात वास मारतय, म्हणून शर्टांसाठी खास पाणी आणायला चालली ती. आता त्या वस्तीहून पाणी घेऊन येणार आहे ती, तोपर्यंत मी इकडे तर शर्ट राखते. काय झालं गडबडीत यांनी चल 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 म्हणलं, ती कारप आणलं नाही बघा, लय ऊन लागायला लागलं या. वाडा शान हे समजा टाकून आली तिकडून, जिथं शर्ट मसर बांधली होती तिकडून. आणि आता बघा झालं माझं, तोपर्यंत भाऊजीचं जेवण बी झालं. मग आता ती म्हणलं पाणी आणतो, तोपर्यंत शर्ट मसर राख. एका मशीन आमच्या कसं चिखलानं तोंड भरवले बघा इकडं. कुठे गेली म्हैस? बघा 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 ही म्हैस, ही लय आगाव आहे, साऱ्या मसरांच्या मोहर पळती आणि तोंड भरवून टाकलं या. बघा हिला दिसलं का? बघा तोंड किती भरवलंय. मेकअप केलाय का? अय सगुना, सगुना, सगुनानं मेकअप केलाय आमच्या. खाते ती बाटू खर्र. इकडे इथं गंज लावली ह्याला, लगेच शर्ट पळते ती बघा. काही नुसता शेंडा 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 खाया पाहिजे म्हणते ती. आणि नुसता शेंडा कुठं आणायचा खायला? चिपाड खावा गे, गप गुमान खावावा करावा, नाही तेच नाही. हा खाऊन खाऊन वाटार रे ती आता. साय एकरातलं खरकाट का उईसाय यांना. सकाळचं भाऊजी बी लवकर सोडते आता पाणी प्यायचे हे ना, ती फुगले ती आता पोट भरून. छाक छाक आता ही गंज उलगाडून अजून घरी न्यायची या. पेंड्या बांधायच्या आज सगळ्या झाल्या वाटतं. भाऊजी बांधत होतं ना इथल्या थोड्या राहिलेल्या पेंड्या, मग ती पेंड्या बांधायच्या झाल्या त्या. आता उद्या परवा दिवशी घरी न्यायचंय सगळं भरून. एक दिवशी टायली सांगायची ना, ट्रॅक्टरात सगळं भरून न्यायचंय बघा आता ही. म्हणजे पुन्हा आता इथलं बी खरका मरकाट संपलं म्हणजे घरी कसं बिनगुरी झालं समधी जनावर घरी नेऊन ठेवली म्हणजे. लांबचं इकडे कसं होतंय, माणसांचं लय हाळणा पाळणा होतोय, जेवण आणायचं पाणी आणायचं. इथं काय आहे रानात आपलं वस्ती आहे का घर आहे का काय आहे, लय अपदा होते. जार सकट सगळं आंघोळीला पाण्यासकट घर नाही इथं आणावं लागतंय. लय म्हणजे लय त्रास पडतोय आता, पण केल्याशिवाय तर भाग नाही जनावरांसाठी. ही म्हैस एक बघा का इकडे पळती या. हो हो तुला मी का बसलेली बघ म्हणा का ग? हा गप गुमान खावा करावा नाही, आई ती वैरण उपसून आणून टाकली तर खाऊ वाटत नाहीस मी. चाक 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 चाक. हो हो शेळ्या हानूस तर म्हशी पळते आणि म्हशी हानूस तर शेळ्या पळते पळते दे या. काय सांगायचं मित्रांनो तुम्हाला, काही कुत्रं बघा आता खाऊन सुरसरले. आज सकाळ सकाळी आलं इकडं, काल आलत घरी. एक दिवस म्हणलं असेल घरी फेरफटका मारावा, घरचं काय चाललंय बघावं म्हणून घरी आलंय बघा. अरे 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 मोरच कुठं जायचं या? आले अले हाले काय मसर बी बघा काठी नसली का नाही हातात घाबरत नाही ते. आता काठी कुठं आणू या माळाला मी. शर्ट मसर माझा नुसता खेळ उठवला ह्या शर्टाने मसराने. ही गेल्या ती आई ती पाणी आणा, मी गेली असती कळशी घेऊन बरं झालं असतं. मला म्हणते ती राखतो शर्ट मसर मी आणतो हाणून, आम्ही आणतो पाणी ही. काय करायचं ह्या म्हशीसनी शेळ्यासनी आता? हो दम भरला. हाले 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 हाले. त्यांना हाणलेलं तर कळतंय का काय कळतंय या? नुसती शर्टन मसर बघा नुसती येड्यावानी करायला लागली ते. काय करायचं? हा पाकच येड्यागत करायला लागली ती या. हाले हा गप गुमान खावच वाटत नाही ह्याच बघा. नुसता खेळ लावला ह्या मसराने शर्टाने. इसकाटलेली ज्वारी तिकडच राहिली आणि आले ते इकडच. ए छाक छाक कुठे तिकडे बघा आता त्या पिपरने खाली हिंडायला लागली ती शर्ट बी. हाले छाक छाक. ह्यांना छाक म्हणलेलं तर कळतंय का काय कळतंय? आ नुसतं खाऊन खाऊन वंडारली ती. आ छाक के तुला गंजीतच गोड दिसतंय वे. आ तर इकडे एक म्हैस गेली बघा, पळाली. हो हो, काय ह्या मसरानी आणि शेरडानी माझा खेळ लावलाय बघा आज. काय लय दमवलंय मला. हाले चल. इकडे म्हशी पळतात तर तिकडे शेरड पळते ते. आहाले काय. तर बघितलं का मित्रांनो, माझी ह्या शर्टाने मसराने किती आपदा उठवली. एक बार सगळे हम बघा गोळा केली इथं. तेव्हा आता कुठे जरा शांत बसलेली नाही, गंजी पळ नाही बाटकात मसर पळते ती. दम भरला राव माझा. योगा ही आली इकडून आता. भाऊ भाऊ कुठे गेलं दिसत बी ना आता ह्यात. इकडे मशीनच्या आड गेलं काय योगा, कुठं दिसना ती राव ह्या तर. लय बारके आहे तो तिकडे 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 दिसले का तेव्हा? आता पाणी घेऊन आले ती या लांब आहे ती अजून. अजून ही शर्ट वरडत पळायला लागली. काय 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 नुसतं डोक्याला याप लावला हे शर्टाने. आ गप गुमान खावच वाटण्याची पड चावना ते. का दात पडलं का दाडा पडल्या तुमच्या? आ मला नुसतं दमवायचं ठरवलं या शर्टाने. आणि ह्या म्हशीने एक ही म्हैस, ही म्हैस बघ कशी तोंडवर करून तिकडेच बघते सारखी. तिला उभं बाटूक दिसतंय बा. आयता आणून टाकलंय ते खावा तिला नाही तसलं. इमान चाललं बघा कुठनं तरी गोंग वाजतंय. गेलं कुठं? हो का, हो का, जवळ आले जवळ आले दिसतंय का? थांबे मोरच्या कॅमेऱ्यान दाव. हो का दिसलं का? इथं आहे, इथं काय काय दिसत नाही आता उपर दिसतंय का बघा तुम्हाला?